तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपणच बघणार आहोत कोणती अशी नवीन इंटरेस्टिंग अपडेट आले तेच मी तुम्हाला आज सांगणार आहे. मित्रांनो, मंजिरीने केला वेदावर हल्ला तर नर्मदाने पकडले रंगेहात. मित्रांनो, नेमकं काय घडलं तेच मी तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगणार आहे. तर आता मीरा घरी नसल्याने मंजिरी याचा पुरेपूर फायदा घेऊन आता वेदाला संपवण्याचा प्रयत्न करते, कारण की स्वतःच्या स्वार्थासाठी मंजिरी एवढ्या खालच्या थराला जाते की तिला कसलंही भान नसते. आता वेदा मीराला खूपच मिस करत असते. मात्र आता अनन्याचा कॉल लागत नसतो तेव्हा वेदा खूपच हट्ट करू लागते, मला आत्ताच्या आता आईला भेटायचं आहे, मला बोलायचं आहे. मात्र आता अनन्याला काही सुचत नसतं, त्यामुळे ती विचार करते आणि वेदाला मी वहिनीकडे कसं घेऊन जायचं ती त्याचा विचार करू लागते. हे सर्व काही दादाला कळायला नको. मात्र आता तिच्या डोक्यामध्ये खूप मोठा असा भन्नाट प्लॅन येतो. मात्र हे दादाला कळायला नको, नाहीतर संपूर्ण प्लॅन चौपट होणार. आता अनन्या आता वेदाला खात्री देते, मी तुला आईला भेटवेल, मात्र तुला एक काम करावं लागेल. तुला काहीही करून आता तुझ्या बाबांना लवकरात लवकर झोपण्यासाठी सांगावं लागेल, जेणेकरून आपण रात्रीला आईकडे जाऊ शकतो. हे दादाला सुद्धा कळणार नाही. आता मात्र मंजिरीच्या डोक्यात फिट होतं, कारण तिला फक्त आणि फक्त वेदाला काही करून आजच्या आज संपवायचं असतं, तेही घराबाहेर. आणि हे सर्व काही आता मंजिरीच्या मनाप्रमाणे होत असतं. मंजिरी आता संपूर्ण प्लॅन करून ठेवते आणि ती फक्त आणि फक्त वाट बघते रात्र होण्याची. इकडे मात्र नर्मदा असं वागल्यामुळे मंजिरीला आवडत नसतं, त्यामुळे मंजिरी आता दादासाहेबांना हे सर्व काही सांगू लागते. तेवढ्यातच दादासाहेब नर्मदाला बोलवून आता तिला बोलू लागतात. त्यामुळे नर्मदाला खूप राग येतो. ती रागाच्या भरामध्ये मंजिरीला नाही तसं बोलू लागते. तेव्हा मंजिरी बोलते, नर्मदा तोंड सांभाळून बोल. तेव्हा मात्र मंजिरी बोलते, बस झाला आता हा तुझा नाटकीपणा, जास्त बोलू नकोस. आता मात्र दादासाहेबांना त्यांच्या बोलण्यामुळे खूप कंटाळा येतो. ते त्या दोघांना शांत करतात. बंद करा हा तुमचा बशकळ आणि पोळकट वाद, तुमच्यातील जे काही भांडणं आहेत ना तुम्ही तुमची मिटवा, असं म्हणून दादासाहेब तिथून निघून जातात. आता मात्र दादासाहेब गेल्यानंतर मंजिरी नर्मदाला धमकी देऊ लागते, माझ्याशी वेर करून घेऊ नकोस, टिकाव लागणार नाही तुझा. तेव्हा नर्मदा सुद्धा आता धमकी देते, सोडणार नाही तुला. आता मंजिरी आता नर्मदाचं बोट घेऊन वाकवू लागते. तेव्हा मात्र नर्मदाला खूप वेदना होऊ लागतात, मात्र ती काही तिला घाबरायला तयार नसते. तर इकडे मात्र रात्रीला आता मंजिरी वेदाला संपवण्यासाठी, वेदाला त्या खड्ड्यात पाडण्यासाठी खूप मोठं असं षडयंत्र रचते. तर दुसरीकडे अनन्याने ठरवलेल्या प्लॅननुसार अथर्व आता झोपलेला असतो. तेव्हा अनन्या आता वेदाला घेऊन तिच्या आईकडे निघते. तेवढ्यातच मंजिरी आता नर्मदाच्या खोलीसमोरून जाते. आता नर्मदा उठून बघते तर काय, वहिनी एवढ्या रात्रीला काय करतायत, ती लक्ष ठेवून आता तिच्या मागे जाते. इकडे मात्र आता वेदा आता खड्ड्यात पडणारच, तेवढ्यातच नर्मदा जोराची हाक मारते. मित्रांनो, वेदाचा जीव वाचणार काय हे बघणं मात्र रंजक ठरणार आहे. मित्रांनो, मीरा आणि अथर्वची जोडी तुम्हाला कशी वाटते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, बाय बाय मित्रांनो.